हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे संक्रांत, मकर संक्रांत. तर सकाळी सकाळी उठलेलो आहे आम्ही, आता फ्रेश वगैरे झालं, तयारी वगैरे केलेली आहे आणि आता जायचं आहे आम्हाला मंदिरात वगैरे आणि सर्वांना तिळगुळ घ्याय द्यायचं आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
तर हे बघा, आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. तर मंदिरा वगैरे मध्ये आम्ही पूजा करणार आहोत आणि तिकडून आल्यावर आता आम्ही तिळगुळ वगैरे इथंच सर्वजण जमा होतात, तिथे आम्ही तिळगुळ वाटप करतो सर्वांना. हे बघा, आता आम्ही जमा झालेलो आहे सर्वे. आता इथं सर्वांना हळदी कुंकू लावायचं आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलायचं प्रत्येकाला. तर माझा ब्लॉग खूप लेट होतो, माझे ब्लॉग खूप लेट होतात, तर त्याच्याबद्दल सॉरी, कारण की मला एडिटला खूप वेळ लागतो त्याच्यामुळे. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज, जास्तीत जास्त शेअर करा.
टिकलीवर नको लावायला, वर लावू ना, खाली लावलं तर वर लाव. माझं काय होतंय, सटकतंय ना बाई. अहो हा ना, माहिती आहे. घे आणि गोड गोड बोल आणि भांडू नको म्हणा.
करते ना, पेपर आहे.
आता हे सर्वच जण एकमेकांना टीका लावून तिळगुळ घ्या गोड गोड बोला आणि वाण वगैरे देत आहेत. हे बघा.
आणि आता सर्व देऊन वगैरे झालं आहे आणि आता पाया पडायची वेळ आलेली आहे. तर आता सर्व आम्ही मोठ्यांचे पाया पडतोय.
पडायचंय का पाय? नागपूर आजीच्या पायाच पडा फक्त. संध्याकाळी तिळगुळ द्या आजीला. संध्याकाळी द्या तिळगुळ, आजीच्या पायाच पडा फक्त. आपली आजी तिकडे घरात आहे, घरात आहे नागपूरवाले.
तर आता मी परत तयारी केली. परत आता मी थोडीशी दोन तीन व्हिडिओज वगैरे काढते आणि टेरेसवर थोडीशी पतंग वगैरे पण उडवायची होते, तर तिथं जायचं आहे मला. तर ब्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. हे बघा आता आम्ही टेरेसवर आलेलो आहे. आता टेरेसवर आलो आहे. खूप जास्त दम लागलेला आहे. एक दोन व्हिडिओज काढायचे आहे आणि बस होणार.
हे बघा लाजूचे पप्पा पतंग उडवत आहेत. आणि हे बघा लाजू पण इकडून तिकडं तिकडून इकडे चालतीये. हे बघा खूप सुंदर असं ढग दिसत होतं, जिकडे तिकडे पतंगाच पतंगा.
सर्वच भागात दिसत आहेत पण मला.
तर आता हे बघा संध्याकाळ झालेली आहे आणि लाजू आणि लाडूचं बोरनान आहे, तर त्याचा कार्यक्रम आहे आता. तर हे बघा डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. हे बघा खूप सजवलेलं आहे. दोघींची तयारी वगैरे पण झालेली आहे. लाजूने काही तयारी वगैरे करू नाही दिली, कारण की तिला असे कपडे घालायला आवडत नाही. आणि हे बघा नन्नू नन्नू देवी बनलेली आहे. आणि हे बघा बोरनांचं सर्व सामान वगैरे सजवलेलं आहे. आणि हे बघा आता हा ह्या ताटामध्ये त्यांचे पाया वगैरे धुवायचे.
धर घे, धर घे.
काढा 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 बस. ए मम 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 ए मम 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 ए मम मम ते लाव, दिवा लावायचा नाही का?
पाय काढ दीदी. राहू दे, तिथंच ठेवा ना. राहू दे, ताट घ्या.
पाय पुरतच नाही खाली, जाऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही.
हे ताट तिकडे देऊ का?
धर साकू.
मम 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 मम.
अजून किती कळकटला रोज. हॅपी बर्थडे आता बाय.
वाव, रुमाल किती स्वच्छ झाला.
इकडे द्या पहिलं.
हे बघा, तर भाऊ ननूच्या पायावर स्वस्तिक वगैरे काढतायत.
मम मम मम. मम मम मम.
हे बघा, स्वस्तिक काढता आहे.
हम्म. ए मम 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 मम.
किती छान स्वस्तिक आला तो पाय.
म्हणून बोलत होती वाट्या घ्यायच्या होत्या यांच्याजवळ छोट्या.
या ना ताई, या ना. इकडे या ना, स्पीकर जवळ या ना.
ए मम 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 मम.
आणि लाजूच्या पायावर लाजूचे पप्पा काढतायत स्वस्तिक,
झालं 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 झालं.
पण लाजू खूप वडवडी आहे.
ओ ओ ओ ओ इकडं द्या.
लाजूचे पप्पा मजाक करू करू बोलू बोलू तिला सांभाळत आहेत लाजूला, ती रडली नाही पाहिजे म्हणून. त्यांचं प्रवचन तुम्ही ऐकू शकता व्लॉगमध्ये.
ओ ओ जय देव जय देव जय.
फुलं टाक थोडं त्यांना राहुल भाऊ त्याच्यात मग.
एकच मिनिट थांबा जरा, जरा थांबा.
देवीची आरती चालू आहे.
ऐ, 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 आठ, आठ, आठ.
अहो दोघं मिळून हात लावा ताटाला आणि दोघींना हे करा.
हा, चला चला.
हा, घ्या दोघी जण.
Birthday, happy birthday. ओ ए ओ मागणी बागोदरी.
हे बघा, खूप लोक जमा झालेले आहेत बोरणांसाठी. तर लाजूला मनवायसाठी ते सर्वजण हॅपी बर्थडेचं गाणं म्हणताय.
चॉकलेटची गोळी तोंडात टाका, त्याला शांत करा. ओ बुबू बोबू, ए बोबू बोबू, आवाज येत नाही तुम्हाला, ऐकायला येत नाही का?
बरोबर आहे, नाशिकला जा. बरोबर आहे, आवाज बिवाज
ओ
वायला लावून दिलं होय. हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या.
Happy birthday, happy birthday.
अजून आता काय करायचंय?
दोन मिनिटं थांबा.
दोन मिनिटं थांबायला सांगितलं, खाली बसा.
थांबा ना थोडस पाठ.
ऐक ना, हे पाट आहे ना, नाही मधोमध ठेवा. मध्ये मध्ये ठेव ना.
आता जरा सगळे थोडस.
बोरनान झालेलं आहे सेलिब्रेशन. तर आता हे बघा, हे जे जे चांगले वस्तू आहे ते आम्ही उचलतो आहे. आता सर्व हे साफ करायचं. हे बघा, सर्व बोर हे ते सर्व वाण्याचं सामान उचलत आहेत. तर आजचा ब्लॉग इथं संपतो आहे. जर का आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत bye, good night, happy Makar Sankrant.